भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. विठ्ठलाचा शोध घेता घेता मी पोहोचलो देहू गावाला. तिथे पोहोचल्यावर सर्वप्रथम युगानुयुगांपासून वाहत असलेल्या त्या इंद्रायणीला भेट दिली. सतत प्रवास करून दमलेलं शरीर आणि थकलेल्या पायांना त्या इंद्रायणीच्या पाण्यात बुडून क्षणभर विसावा घेतला. इंद्रायणीची माझी पहिलीच अंघोळ होती. अंघोळ झाली आणि मग त्या इंद्रायणीच्या तीरावर येणाऱ्या प्रत्येकाकडे मी मोठ्या कुतूहलाने बघत बसलो.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना.
मला प्रत्येक जण त्यांना पडलेल्या प्रश्नांना त्या इंद्रायणीला सांगण्याचा प्रयत्न करताना दिसला.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
युगानुयुगांपासून सर्वांचे दुःख पोटात घेऊन वाहणारी ही नदी आजही सर्वांच्या प्रश्नांना आपल्या उदरात घेऊन वाहत होती.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना.
कोणी एकांतात बसून विठ्ठल शोधतोय तर कोणी जोडीने बसून परमार्थ शोधतोय. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार विठ्ठल या प्रश्नाचे उत्तर शोधत होता. आता जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे दर्शन घेण्यासाठी इंद्रायणी मातेचा निरोप घेतला. विठ्ठलाचे दर्शन घेत मी नांदुरकी वृक्षाकडे गेलो, जिथून संत तुकाराम महाराजांनी वैकुंठ गमन केलं होतं. आणि नंतर संत तुकाराम महाराजांची पूर्ण जीवन घटना एका भिंतीवर बघायला मिळाली. साक्षात पांडुरंगानं दिलेले दर्शन, छत्रपती शिवाजी महाराजांची भेट, वैकुंठ गमन अशा बऱ्याच घटना या भिंतीवर बघायला मिळाल्या.
कदाचित माझे दुर्भाग्यच की मी संत तुकाराम महाराजांचं मुख्य मंदिर चित्रित करू शकलो नाही, पण त्याहीपेक्षा मला जास्त आनंद तेव्हा झाला जेव्हा मी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे इंद्रायणी काठी वसलेलं त्यांचे राहतं घर स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं. या प्रवासातला हा माझा सर्वात आनंदाचा क्षण होता. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांविषयी मी काय बोलणार आहे? मी त्यांच्याविषयी फक्त एवढंच सांगू शकतो की प्रपंचात राहून पण आपण परमार्थ करू शकतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे जगद्गुरू संत तुकाराम महाराज. आता पुढे या प्रवासाचा माझा तिसरा टप्पा होता, देवाची आळंदी.